चला आज मस्त संक्रांत विशेष तीळ गूळ शेंगदाण्याचे लाडू करूया. इथे मी तीळ स्वच्छ निसून घेतलेले आहेत पाखडून त्याला तिळाला. आता हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये कढई थोडी आपली गरम झाली की तीळ भाजून घ्यायचे आहेत. आता हे तीळ मी भाजून घेते. 1-2 मिनिटच आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. थोडंसं याला परतत राहायचं भाजेपर्यंत, जास्त नाही भाजायचे आहेत तीळ. आता आपले तीळ हे भाजून झालेले आहेत. आता हे तीळ मी काढून घेते आणि त्याच कढईमध्ये शेंगदाणे थोडे भाजून घेते. मी तिळाचं प्रमाण इथं जास्त वापरलेलं आहे आणि शेंगदाण्याचं कमी वापरलेलं आहे. तुम्हाला जर नुसते शेंगदाण्याचे जर करायचे नुसते शेंगदाणेसुद्धा करू शकता आणि नाहीतर तिळाचेसुद्धा नुसते करू शकता. आता हे माझे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. दोन्ही पण साईडला थंड व्हायसाठी ठेवलेलं आहे. इथं गूळ घेतला, तुम्ही साखरेचेसुद्धा करू शकता. आता इथं गूळ घेतला आहे, गूळ खिसून घेते मी. खिसून किंवा फोडूनसुद्धा तुम्ही गूळ घेऊ शकता. आता मी हे गूळ खिसूनच घेते. तुम्हाला जसा पाहिजे जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही गूळ घेऊ शकता. याच्यामध्ये तुम्हाला गोड कमी किंवा जास्त याच्यामध्ये करू शकता. आता इथे मी गूळ घेतलेला आहे, पूर्ण खिसून झालेला आहे. इथं गॅसवर कढई ठेवली होती आणि त्याच्यामध्ये 1 चमच तूप टाकलेलं आहे. तूप थोडंसं असं विरघळू द्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे गूळ सोडून घ्यायचं आहे. आणि याला छान मिक्स करायचं आहे. आपल्याला याच्यामध्ये पाणी अजिबात नाही टाकायचं आहे. मंद आचेवर होऊ द्यायचा आहे गुळाचा पाक, नाहीतर खालून लागल्या जाते, हे गूळ करपल्या जाते. आता इथं तीळसुद्धा थंडी झाली तोपर्यंत मी हे तीळ काढून घेते. मिक्सरला लावून घ्यायचे आहे. तर अशी बारीक पेस्ट करायची आहे आपल्याला. शेंगदाणेसुद्धा, शेंगदाण्याची थोडी वरची साल मी काढून घेते. हे तुम्हाला हवं तर तुम्ही पूर्णसुद्धा साल काढू शकता, पण मी थोडीशी काढणार आहे, जास्त नाही काढणार आहे साल. आणि शेंगदाणेसुद्धा मिक्सरला लावून घ्यायचे आहे. इथं आपला गुळाचा पाकसुद्धा रेडी आहे. शेंगदाणे काढून घेतलेले आहेत आणि पाकसुद्धा छान झालेला आहे. गॅस कमी असला की पाक खालून असाही करपत नाही, नाहीतर लगेच असा कडक पाक होते हे. बघू शकता छान असा पाक झालेला आहे.
आता याच्यामध्ये अगोदर मी तिळाचं हे कूट टाकून घेते. याच्यामध्ये तिळाचं कूट टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि शेंगदाण्याचं सुद्धा याच्यामध्ये टाकायचं. तुम्ही हवं तर याच्यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता. त्याला छान मिक्स करून घेते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे याला आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. हे छान मिक्स झालेलं आहे. आता याला एका ताटामध्ये काढून घेते. एका ताटामध्ये काढून घेऊन याला 10 मिनटं थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, कारण की पाक जास्त गरम असते हे. आणि लगेच याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. आता हे थोडंसं थंड झालेलं आहे. मी याचे लाडू बांधून घेते, तरी पण गरमच आहे. तुम्ही जर जास्त गरम वाटतं तर दूध हाताला लावूनसुद्धा याचे लाडू बांधू शकता. असं मी आता बांधून घेते हे. पूर्ण बांधून घ्यायचे आहेत लाडू. अशा प्रकारे बांधून घेते लाडू. खूप छान लागते तर खायला तीळ शेंगदाण्याचे लाडू. आता इथे पूर्ण माझे लाडू मी पटपट बांधून घेते, बघू शकता. आणि गरम गरम बांधायचे आहेत, नाहीतर लगेच हे थंड झालं की कडकसुद्धा बनते हे. आता इथे पूर्ण लाडू बांधून झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी ती नक्की सांगा. तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. खूप छान झालेले आहेत. आता एका डिशमध्ये काढून घेते हे.